आता मी सागर वाघमारे यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. यांची Tahsildar या पदासाठी नियुक्ती झालेली आहे. सागर वाघमारे.
सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. नमस्कार. आज या ठिकाणी the officer your personal mentor यांच्यामार्फत अ, हा जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी आपल्याला भेटलेले सर्व प्रमुख पाहुणे माननीय Shekhar Gaikwad sir, Chandrakant Kumbhar sir, Sheetal Pund madam, Dhairyasheel Vandekar sir, Mrunalini Lad madam यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि अ, येथे उपस्थित सगळ्यांच्या वतीनं मी सर्वप्रथम आभार मानतो. अ, माझ्या बॅकग्राऊंडबद्दल मी थोडंसं बोलतो. मीही तुमच्यासारखाच ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी आहे. अ, चौथीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, पाचवी ते दहावी हे शिक्षण रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये झालेलं आहे. माझे वडील स्वतः रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये शिक्षक होते आणि ग्रामीण भागामध्ये अ, श्रीगोंदा तालुक्यामध्ये माझं दहावीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. अकरावी बारावी सायन्सचं शिक्षण हे शिरूर या ठिकाणी, म्हणजे शेखर गायकवाड सर आमच्या शिरूरचेच आहेत, तर Vidyadham junior college of science या ठिकाणी अ, अकरावी बारावी केल्यानंतर Sinhagad college of engineering Vadgaon Budruk येथे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन्स इंजिनिअरिंग करून कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना तीन नामांकित I T कंपन्यांमध्ये माझी प्लेसमेंट झाली, ॲक्सेंचर, कॉग्निझंट आणि इन्फोसिस. मला वाटतं येथे उपस्थित बऱ्यापैकी सर्वांनी ह्या कंपन्यांची नावं ऐकलेली असतील. पैकी मी ॲक्सेंचर या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये, अ, नोकरी करण्याचा, अ, पर्याय स्वीकारला आणि तिथून पुढे जवळपास साडेचार वर्ष मी I T क्षेत्रामध्ये, अ, सॉफ्टवेअर टेस्टिंग या फील्डमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. ॲक्सेंचर नंतर एन टी टी डेटा असेल, कॅपजेमिनी असेल. त्यानंतर कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा मी जेव्हा परीक्षा होत नव्हत्या, थोडासा अंधकारमय वातावरण होतं त्या पिरियडमध्ये, काय करावं कळत नव्हतं, तेव्हा सुद्धा इंटेलिजंट मशीन्स लॅब या I T क्षेत्रातील कंपनीमध्ये मी सहा महिने नोकरीचा निर्णय घेतला. या ठिकाणी माझी पत्नी उपस्थित आहे, तिचं असिस्टंट बी डी ओ या पदावरती निवड झालेली आहे. तर त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये मी, अ, आणि पत्नीनं डिसिजन घेतलं की आता, अ, लग्न करायला हवं आणि सोबत, अ, ह्या स्पर्धा परीक्षांची तयारी सुद्धा करायची होती. ती स्वतः, अ, फॉरेन्सिक सायन्स डिपार्टमेंटमध्ये सायंटिफिक ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. मी I T क्षेत्रातला जॉब पुन्हा सोडला. तिचं आर्थिक आणि मानसिक पाठिंबा हा सातत्यानं मला मिळत होता. अ, असं कधी झालं नाही की नवरा घरी राहिलाय आणि, अ, तो कमवत नाहीये म्हणून बायको टोमणे देते, असं बऱ्याचदा आपल्याकडे बघायला मिळतं. माझ्या सुदैवानं, माझ्या पुण्याईनं, अ, अशी, अ, जोडीदार मला मिळाली की तिने सातत्यानं मानसिक आणि आर्थिक पाठिंबा मला कायमच ठेवलेला आहे. आणि माझ्या कुटुंबानं, माझ्या मित्रपरिवारानं, माझ्या पत्नीनं माझ्या ह्या यशामध्ये जे योगदान दिलंय त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. I T क्षेत्राबद्दल सांगायचा उद्देश एवढाच होता की आपल्या हातामध्ये आता जे शेखर गायकवाड सर बोलले की दहा वर्ष अकरा वर्ष ह्या स्पर्धा परीक्षांना लागतात आणि कधी कधी बऱ्याच मुलांचा प्लॅन बी रेडी नसतो आणि मग पुढे काय करणार हा जो प्रश्न आहे त्याला ते एकच उत्तर असतं की नाही सर मी पास होणार. परंतु कधी कधी रियालिटीचा विचार करून आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती पाहून आपले वडील, आपले आई, आपले बंधू आपल्याला किती वर्ष आर्थिक पाठबळ देऊ शकतात, किती वर्ष मानसिक पाठबळ देऊ शकतात ह्याचा सातत्यानं विचार करणं गरजेचं गरजेचं आहे ह्या क्षेत्रामध्ये. त्यासाठी प्लॅन बी रेडी असणं गरजेचं आहे. मी साडेचार वर्ष I T मध्ये काम केल्यानंतर एवढं सेव्हिंग माझ्याकडे झालेलं होतं की मी माझ्या सेव्हिंगवरती ह्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकतो. त्यासोबत करोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा मला खूप चांगल्या पगाराची नोकरी सुद्धा त्यावेळेस मिळाली, तेव्हाही मी सेव्हिंग करू शकलो. सुदैवानं मी आणि पत्नीनं आमच्या लग्नाचा भार स्वतः उचलू शकलो, घरच्यांवरती ते बर्डन न टाकता. तिनं सुद्धा तिच्या लग्नाचा खर्च तिच्या साईडचा जो आहे तो तिने केला, माझ्या साईडचा जो आहे तो मी केला. सांगायचा उद्देश एवढा की आपल्या हातामध्ये प्लॅन बी रेडी असावा. कारण काय होतं, एका पिरियड नंतर पुढे काय करायचं हा जो प्रश्न आहे ना तो फार गंभीर प्रश्न आहे. म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर भले इंजिनिअरिंग असू द्यात किंवा कोणत्याही प्रकारचं ग्रॅज्युएशन असू द्यात, एक सात आठ वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष याच्यामध्ये गेल्यानंतर पुढे काय करणार आपण हा हा एवढा भयान प्रश्न आहे आणि मग त्याच्यात नैराश्याच्या गर्तेत आपण ओढले जातो. त्यामुळं माझं उपस्थित जे लोक प्रिपेअर करतायत त्यांना एवढंच सांगणं आहे की नो डाऊट तुम्ही ह्या परीक्षेसाठी झोकून देऊन तयारी करा, ती केलीच पाहिजे. त्यासोबत आपल्या आई वडिलांचे कष्ट, मेहनत, येणारा रुपया ना रुपया आपण कसा युटिलाइज करतो, तो आपण कुठे वेस्ट तर करत नाही ना, काहीतरी भटकत तर नाही ना, हे नक्की सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपल्या आई वडिलांच्या कष्टाला आपण न्याय देणं गरजेचं आहे. ते जर तिकडून दहा तास कष्ट करतायत तर आपली पंधरा तास कष्ट करण्याची इकडे तयारी हवी. आणि मी एक्स्ट्रा मोटिवेशन म्हणून सांगत नाहीये, मात्र आजही माझे वडील रिटायर्ड शिक्षक आहेत, घरी सुदैवानं सगळं व्यवस्थित आहे, शेती आहे, दूध धंदा आहे घरी, तरी सुद्धा आज पहाटे उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काही ना काही सातत्यानं करत असतात. म्हणजे मला कधी कधी लाज वाटते की मी घरी गेल्यानंतर प्रवासाने थकून झोपतो, मात्र ते कुठूनही आले तरी गोठ्यात असेल, शेतात असेल, सातत्यानं काम करत राहतात. तर ही त्यांच्याकडनं मोटिवेशन मिळतं. मला वाटतं आपल्या सर्वांचे आई वडील याच पद्धतीने कष्ट करत असतील, त्या कष्टाचा आपण कुठेतरी जाण ठेवली पाहिजे. आणि नक्कीच हे जे यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत यांनी ती ठेवलेली आहे म्हणून त्यांना यश मिळालेलं आहे. आणि येत्या काळामध्ये जे पाठीमागे बसलेले विद्यार्थी आहेत तुम्हाला सुद्धा ते यश नक्की मिळेल. आणि जसं आम्हाला इथे बोलण्याची संधी मिळाली तशी तुम्हाला येत्या काळामध्ये मिळावी यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि एवढंच सांगतो की मान्य कवी गुरु ठाकूर यांची एक कविता आहे, तेवढी मी फक्त थोडीशी म्हणतो की असं जगावं छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखून आयुष्याला द्यावे उत्तर. आता आम्ही यशस्वी झालो, परंतु आमचं वर्तन कसं असावं?
तर पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर. तसेच ही पूर्ण सेवा कशा पद्धतीने करावी आपण, तर करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर. Thank you, thank you so much.